रिक्षा चालकांना लावण्यात आलेल्या कडक नियमांचा फेरविचार करा, अन्यथा मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्यात येईल, असा इशारा माजी आमदार नरसय्या आडम यांनी दिला आहे.
रिक्षा चालकांच्या विविध मागण्यांसाठी सोलापूर शहरात रिक्षा चालक आणि वाहतूक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं रिक्षा चालकांच्या योग्यता प्रमाणपत्र आणि विलंब शुल्काबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथं अभिवादन करून सिद्धेश्वर मंदिर पासपोर्ट ऑफिस मार्गे जिल्हा परिषद येथील आंदोलन गेट इथं मोर्चा नेण्यात आला. यानंतर या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर झालं. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम यांनी प्रशासनाला इशारा दिला. रिक्षा चालकांवर लादण्यात आलेल्या जाचक अटी रद्द करा, अन्यथा थेट मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्यात येईल, असा इशारा देखील त्यांनी दिला.
आज जवळजवळ सोळा हजार रिक्षापैकी सहा हजार रिक्षाचं फिटनेस नाही. एका रिक्षाचं फिटनेस घ्यायचं असेल जवळजवळ साठ सत्तर ऐंशी जवळजवळ लाखापर्यंत गेलेला आहे. परिस्थितीमुळे गेलेला आहे. या गोष्टी ही जाणीव शासन किंवा त्यांचे अधिकारी लक्षात घ्यायला तयार नाही. कालच कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांनी जबरदस्त जेल भरो आंदोलन केलं. आज शेकडो लोकांचा मोर्चा कलेक्टरवर जाईल. कलेक्टरला आम्ही भेटणार, त्यांना विनंती करणार की या दंडामधून रिक्षावाल्याला वगळा, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सोलापुरात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी संघटनेचे अध्यक्ष रियाज सय्यद यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले होते.
ऑटो रिक्षा संघटना संयुक्त कृती समिती सोलापूर यांच्यामार्फत आज जे भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे, आमचे नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर साहेब आणि अ, अभ्यासू नेते प्रकाश आडणकर साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही हे मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाचा उद्देश एकच आहे की सरकारला जे जाब विचारण्याचं काम आहे, आपले निवेदने झालेले आहे. आपण आर टी ओला, माननीय परिवहन आयुक्तांना, माननीय परिवहन मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना यांना निवेदने दिलेले आहे, पण आता कृती करण्याची वेळ आलेली आहे आणि यासाठीच आम्ही आमचे नेते मंडळींसोबत आज रस्त्यावर उतरलेले आहे. आणि येणाऱ्या काळात जसे आमचे अध्यक्ष साहेबांनी आणि आमचे नेते साहेबांनी सांगितलेले आहे की सोळा तारखेला आम्ही मुख्यमंत्री साहेबांचा घेराव करू, ते घेराव करणारच.